हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते काळ्या हरभऱ्याची भाजी. त्याच्यासाठी हरभरे रात्रीच भिजत घातलेले होते, छान असे भिजलेले आहेत बघा.
त्यामध्ये 2 काळी मिरी, तेजपत्ता आणि 2 लवंग घातलेत आणि एक दालचिनीचा तुकडा घातला आहे. अभि काय करतोय? अभि तू काय करतोय? अभि पडायच्या अभि
बघू शकता आपलं हरभरा मस्त असं शिजलेलं आहे हे बघा. आता याच्यामधले ना खडे मसाले सगळे काढून टाकलेले आहेत, तर बघू शकता. तर आता याला फोडणी देऊया. सगळ्यात पहिलं कढई ठेवल्या, थोडंसं पाणी गरम करून घेणार आहे अगोदर जरा.
आता पाणी चांगलं गरम झालं आहे, पाणी काढून घेते. आता कढई गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घेते. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, जिरे मोहरी चांगली फुलू द्यायची आहे. त्यानंतर टाकून घेते अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली होती, ते वाटून घेतलं होतं छान असं. आता याला चांगलं परतून घेते. आता ही परतून झालेलं आहे छान असं. मध्ये थोडंसं खोबरं खिसून घेतलेलं आहे मी. आता ही पण छान परतून घ्यायचं आहे, लालसर होईपर्यंत खोबरं.
खोबरं लालसर भाजलेलं आहे. तर आता याच्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे मी. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता कांदा लवकर परतला जावा त्यासाठी ना थोडंसं मीठ टाकून घेते, चांगलं परतून घेते. आता कांदा चांगला परतून झालेला आहे.
आता याच्यामध्ये बारीक चिरलेलं टमाटर टाकून घेते.
आता सोबतच थोडीशी हळद टाकून घेते. हळद टाकल्यानंतर छान परतून घेते अजून थोडंसं. टमाटर आणि कांदा छान असं मिक्स झालेला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे.
कांदा टमाटर चांगलं परतून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये काळं तिखट टाकून घेते मी 2 चमचे. थोडंसं छोले मसाला टाकला आहे, थोडाच टाकला आहे गरम मसाला. आता हे सगळं टाकून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घेते अगोदर. आता चांगलं परतून झाल्यानंतर थोडंसं गरम पाणी घालून घेते याच्यामध्ये, थोडंसं मसाला चांगला परतला जावा त्यासाठी, खाली चिटकू नये. आता बघा मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये हरभरे घालून घेते. आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी, हरभरे शिजवलेलं होतं ना तेच पाणी घालून घेतलेलं आहे मी. थोडंसं गरम करून घेतलं आहे त्याला. आता एक 10 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि याच्यामध्ये ना थोडासा बारीक करून बटाटा टाकणार आहे शिजलेला. त्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालून घेते, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, अशी रसाभाजी बनवणार आहे मी हरभऱ्याची. तर बघा आत्ता दुपारची 1 वाजलेली आहेत आणि आत्ता बसतोय आम्ही जेवण करायला. तर सकाळी नाश्ता केलेला होता त्याच्यामुळं ना मग जेवायला थोडासा उशीरच झाला आहे. तर 1 वाजलेला आहे. तर आबी काय करतोय बघा इकडं, काय करतोय आबी? हे बघा गाजर खाते, गाजर खाते, गाजर. हाय कर, हाय हाय.
बघताय नुसतं हाय करत नाही ना काय नाही. हां, ह्याचे केस वाढल्यात जरा. ह्याचे पप्पा कठीण कधी करून आणतात काय माहिती. तर इकडं दादा शाळेतून येऊन बघा अभ्यास करत नाही काय नाही. आता जेवण केलं आणि आता लोळायला लागलाय. आणि आभीला बघायचा मग मोबाईलमध्ये बघायचा, त्यामुळं ना दादाकडं करूच देत नाही. उगं चावाले. चला तर आता बसतो जेवायला. तर जेवायला बनवलेलं आहे हरभऱ्याची रस्सा भाजी, भात आणि चपात्या. तर इकडं मी गाजर आणि ककडी कापून घेतलेली आहे सोबत खायला. अशी हरभऱ्याची रस्सा भाजी बनवलेली आहे, बघू शकता किती छान बनलेली आहे. सगळं का नाही नुसतं चावतं चावतं आणि बारीक करतं आणि थुकून देतं, काहीच खात नाही ना काय नाही. बघू शकता मस्त अशी हरभऱ्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला मग आता जेवण करून घेतो आम्ही.